संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन करते. त्यांच्या जयंतीनिमित्त मागील महिन्यामध्ये श्री संत गाडगेबाबा सामाजिक संस्थेच्या वतीने या शाळेमध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आणि त्याचा आज बक्षीस वितरण समारंभ आहे. त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय हरिभाऊ काळे आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, तुम्ही सर्व लहान मुलं आणि तुमचे सर्व शिक्षक वृंद, संत गाडगे महाराज तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची फार मोठी परंपरा आहे. संत ज्ञानेश्वरांनी या वारकरी संप्रदायाचा किंवा भागवत धर्माचा पाया रचला आणि संत तुकाराम महाराज त्या भागवत धर्माच्या मंदिराचे कळस झाले. पण या वारकरी परंपरेला विज्ञानवादी समानतेच्या दृष्टीने प्रगल्भता देण्याचं काम ज्या संतांनी केलं, ज्या लोकशिक्षकांनी केलं, ते लोकशिक्षक, ते संत म्हणजे संत गाडगे महाराज. मानवाला अंधश्रद्धेकडून शिक्षणाकडे, अस्वच्छतेकडून स्वच्छतेकडे, निष्क्रियतेकडून क्रियाशीलतेकडे नेणारा जर कोणते संत असतील तर ते संत गाडगे महाराज होते. मग आता संत गाडगे महाराजांचा विचार केला तर ते सत्यशोधक होते. त्यांनी अंधश्रद्धेवर काम केलं होतं. लोकांच्या मनामधील जो जातीभेद होता तो दूर करण्यासाठी काम केलं. पण तुम्ही सगळे विद्यार्थी आहात आणि तुमच्या दृष्टीने जर संत गाडगे महाराजांचं महत्वाचं काम कोणतं असेल तर ते महत्वाचं काम होतं शिक्षणाचं काम संत गाडगे महाराजांनी केलं आणि म्हणून त्यांना लोकशिक्षक म्हणणं संयुक्तिक ठरेल. मग त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं विद्या हे धन फार महत्वाचं आहे. बाबांनो बघा, त्यांनी काय केलं, गावाच्या गावातील मैदान असेल, यात्रेचं ठिकाण असेल, गर्दीचं ठिकाण असेल, मंदिर असेल, ज्या ज्या ठिकाणी म्हणून लोक जमतील त्या त्या ठिकाणी त्यांनी ज्ञानार्जन, विद्येचं महत्व सांगितलं. कारण त्यांनी स्वतः शाळेचा अनुभव घेतला नव्हता, त्यांना शिक्षण मिळालं नाही. मामाच्या घरी वाढलेलं आणि आपले गोठा हीच ज्यांची शाळा झाली तो डेबू, डेबूजी झिंगराजी जानोरकर, तो डेबू, त्या डेबूचा संत गाडगे महाराज होण्यापर्यंतचा जो प्रवास होता, त्यांनी समाजामध्ये जी भटकंती केली, जे लो लोकांशी त्यांचा संपर्क आला, त्याच्यातून त्यांना कळलं की बहुजन समाज मागे आहे, बहुजन समाज अंधारात आहे. त्याला एकमेवच कारण आहे ते म्हणजे त्यांनी शिक्षण घेतलं नाही. आणि म्हणून त्यांनी या सर्व गर्दीच्या ठिकाणी शिक्षणाचं महत्व सांगितलं. त्यांनी सांगितलं, बाबा हो, एक वेळ जेवणाचं ताट मोडा, बायकोला चांगलं लुगडं घेऊ नका, पण लेकरा बाळाले शिकवा.
आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामुळे शिक्षणाचा अधिकार मिळाला. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा गाडगे महाराजांच्या कीर्तनासाठी तुमच्यासारखेच असे जमिनीवर बसत होते. हे त्यांचं मोठं योगदान आहे. ज्याला आपण ज्ञानसूर्य म्हणतो, ज्या बाबासाहेब आंबेडकरांना आपण ज्ञानसूर्य म्हणतो, म्हणजे आज जगात सगळ्यात शिक्षित व्यक्तींची यादी काढली तर त्याच्यात सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. ते गाडगे महाराजांच्या कीर्तनाला असे जमिनीवर बसत होते, हे त्यांचं मोठं महात्म्य आहे. मग गाडगे महाराजांनी सांगितलेल्या शिक्षणाचा आज त्या संदेशाचा तुम्हाला काय उपयोग? तुम्ही तर सगळे शिक्षण घेताय बघा, ते मागची दोन तीन मुलं पण सगळे शिकताय की नाही शाळेमध्ये? सगळे शाळेमध्ये येत आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे शिक्षण घेतलं पाहिजे. मग आम्ही काय सांगायचं तुम्हाला शिक्षणाचं? पण तुम्ही शाळेमध्ये येता, शिक्षण घेता, पण गाडगे महाराजांना अपेक्षित असणारे आपण शिकलो पण आपण सुजान आणि सुशिक्षित झालो का, हे शिक्षण आपल्याला अपेक्षित आहे. आपण ओला कचरा सुका कचरा वेगळा करतो का? आपण आपल्या गुरुजनांचा आदर ठेवतो का? घरी मोबाईल दिला नाही म्हणून आपल्याला लगेच राग येतो का? आपण रागाच्या भरामध्ये कुठं घरच सोडून जातो, आई वडिलांवर रागावतो, हे आपल्याला अपेक्षित आहे का? कोणत्या तरी पुस्तकामध्ये आपल्याला हे सांगितलंय का की तुम्हाला खूप राग आला पाहिजे, घरामध्ये आदळआपट केली पाहिजे, अक्षर खराब काढलं पाहिजे? नाही. मग हे शिक्षण आपल्याला अपेक्षित आहे की आपण या भारत देशाचे एक चांगले नागरिक झालो पाहिजे, आपल्या वरिष्ठांचा, आपल्या गुरुजनांचा आपण आदर ठेवला पाहिजे. आणि सामाजिक स्वच्छता, जो महत्वाचा संदेश गाडगे महाराजांनी दिला, सामाजिक स्वच्छता आपण राखली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या मनाची स्वच्छता सुद्धा आपण केली पाहिजे. अभ्यासासाठी कोणती गोळी आहे का द-, हॉस्पिटलमध्ये किंवा मेडिकलमध्ये? उद्या परीक्षा आहे, आज रात्री गोळी आणली, उद्या चटचट तुम्ही अभ्यास करायला लागलात, आहे गोळी कोणती आहे का दादा? गोळी कोणती अशी? अशी गोळी नाही. मग काय केलं पाहिजे आपण? चांगलं वाचन. आता मला हरिभाऊंचं फार कौतुक करावं वाटतं की त्यांनी निबंध स्पर्धा घेतली, म्हणजे तुम्ही वाचायला शिकताल. मागे मला आठवतं हरिभाऊंनी सुद्धा सत्यशोधक गाडगे बाबा हे पुस्तक दिलं होतं. म्हणजे वाचन केलं पाहिजे, लेखन केलं पाहिजे आणि सुवाच्य अक्षरात लिहिलं पाहिजे, हा त्यांचा हेतू होता आणि तो तुम्ही सगळ्यांनी साध्य केला. एक दहा एक मुलांना बक्षीस मिळालं, पण तुम्ही सगळ्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्यामुळे ते काही विजेते झाले. जे विजयी झाले त्यांचं खूप खूप कौतुक. असंच यश मिळवा. आणि ज्यांना यावेळेस संधी मिळाली नाही त्यांना पुढच्या वेळेस चांगली संधी आहे. भरपूर वाचा, चांगलं शिका, मोठे व्हा आणि गाडगे महाराजांना अपेक्षित असणारा शिक्षणाचा वारसा चालवणार तुमच्यासारखा नागरिक या भारत देशाला मिळाला पाहिजे, ही अपेक्षा आपण या निमित्ताने व्यक्त करूयात आणि ती पूर्ण करूयात. धन्यवाद. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारी आहे.